सगळ्यांना आवाज येतो एकदा बघा. थोडीशी महत्त्वाची अपडेट आहे. नागपूर पोलीस भरती लेखी परीक्षेत जे काय गोंधळ झालाय त्याच्या संदर्भात एक नोटीस आले दादा. एकदा सगळ्यांना आवाज क्लिअर असेल, लवकरात लवकर एकदा लिंका सगळ्यांनी शेअर करायचं आहे. परीक्षेबद्दलचे अपडेट, त्याच्यामध्ये 2 पोलीस कॉन्स्टेबल आणि 1 PSIला निलंबित केलेलं आहे. ठीक आहे, लवकरात लवकर लाईव्ह या सगळे. आवाज येतोय सगळ्यांना? आवाज येतोय का एकदा क्लिअर करा. आवाज यायलाय का विशाल? आवाज यायला लागलाय तुला? आवाज येतोय का? डीजे रोहित आवाज यायला लागलाय? आवाज यायलाय सगळ्यांना क्लिअर आहे? एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा. जी लेखी परीक्षेत नागपूरमध्ये जे काही गोंधळ झाला त्याच्यामुळं पोरं वेट करायला लागले ते, त्याच्यामध्ये 2 अधिकाऱ्यांना काय केले, निलंबित केले. सविस्तर माहिती सांगतोय, एकदा सगळे जॉईन होऊ द्या. म्हणजे आम्ही झक मारायला अभ्यास करतोय असं वाटायला लागले आपल्याला. लवकर लवकर एकदा लिंका शेअर करा. विषय सांगतोय तुम्हाला, एकदा लिंका शेअर करा सगळीकडे. आता एक किस्सा बाहेर आलाय, तो किस्सा तुम्हाला सांगायला लागलो, त्याचं परिपत्रकच निघाले. ते जीडीची बॅच वगैरे जाऊ द्या. सचिन एकदा लिंका शेअर करा, सगळ्यांनी लिंका शेअर करून एकदा सगळीपर्यंत ह्या गोष्टी क्लिअर करा. आता 27 एप्रिलला नागपूर पोलीसचा पेपर झाला आणि त्या पेपरमध्ये काय झाले, कुठल्या तरी इंजिनिअरिंग कॉलेजला आणि अजून एक 2 कॉलेज होते, 2 कॉलेजवर पेपर अरेंज केला होता. एका जिथं रूम आहे, एका रूममध्ये काय झालं की तिथं काहीतरी गडबड झाली, म्हणजे पोरांनी तक्रार केली, सर इथं काहीतरी या रूममध्ये घोळ झालाय. आणि त्या परिपत्रकात नोटिफिकेशनमध्ये म्हणले की त्या रूममध्ये आहे ना की पोरगं पेपर बघून लिहायला लागले, पोरं गोंधळ करायला लागले, पण तिथले जे 2 कॉन्स्टेबल एक PSI होतं दादा, त्यांनी त्यांच्यावर काही ॲक्शन घेतली नाही.
म्हणजे पोलीस आहे ती आता पेपरला, लेखी पेपरला नंतर कोण असणार आहे? पोलीस असणार आहे दादा. त्यात एक PSI होता, 2 कॉन्स्टेबल होते दादा. त्यांनी काहीही त्या पोरांना बोलले नाहीत. मग बाकीच्या पोरांनी जेव्हा सांगितलं सगळं, त्यावेळेस ते CCTV check केलं, त्यावेळेस अधिकारी शांत बसले होते. तो PSI एक होता कोण आणि 2 कॉन्स्टेबल होते, मग त्यांना निलंबन केलेलं आहे. म्हणून दादा रिझल्टला वेट लागायला लागलाय. म्हणजे हा लेखीचा जो पोलीस भरतीचा जो पेपर झाला, ह्या पोलीस भरतीमधला पहिला एक म्हणजे संशय, आता ह्याला संशय म्हणायचा का काय म्हणायचं मला माहित नाही, पण असा कुठला अधिकारी करू शकेल का? बरोबर आहे. म्हणजे पोरग पेपरला आहे तिथे, सगळे पोरं अभ्यास करून आले ती, आणि काय पोरांना तिथं काही बोलले नाहीत, म्हण काहीच बोलले नाहीत, म्हणजे विशेष वाटायला राव. म्हणजे काय हे चालू, जे पोलीस अधिकारीच काय बोलत नाहीत म्हणल्यानंतर मग डायरेक्ट आम्हाला कॉप्या तर घेऊन जावा म्हणून सांगायला पाहिजे होतं ना, डोक्याला तापच नको. म्हणजे आम्ही अभ्यास करून येणार इथं आमचे भाऊ बहीण, आणि इथं काय काय 4-5 टोळक्यासाठी तुम्ही त्यांना 4-5 टोळक्यांना मोकळं ठेवले. तिथं परिपत्रकात म्हणलंय सरळ, गोंधळ होत होता, उत्तरं बघून लिहित होते दादा, तरी पण तिथं काहीच बोलले नाहीत. मग म्हणजे हा थोडा काय थोडा डाऊट वाटतो तुम्हाला, म्हणजे काय ना काहीतरी वेगळंच आहे वाटतं बऱ्यापैकी. तर मला पण एक पोलीस बोलला की मला पैसे दे, तुझे मार्क्स वाढवून देतो. हा, अबे यार, हे काय म्हणजे काय काय अजून मुंबईचा पेपर आहे, बाकीचे जिल्ह्याचे काय काय हे जे पेपर राहिलेत दादा, हे तोपर्यंत असले कुठे बाहेर आल्यावर पोरांनी काय टेन्शन घ्यायचं का काय? ते परिपत्रक आहे ना दादा, जी नोटीस आले ज्या 2 कॉन्स्टेबलला आणि 1 PSIला, त्या दोघाला पण एकच म्हणणं आहे दादा, तू पण ना भावा अभ्यास करूनच पास झालाय का कॉप्या करून पास झालाय? हा काय यार धंदे यार हे, म्हणजे बाकीच्यांनी झक मारायचे, अभ्यास करायचे, आणि तुम्ही तिथं असून तुम्हाला सुपरविजनला बसवलंय, आणि तुम्ही तिथं सगळ्यांना तुम्ही 4-5 टोळक्यांना पेपर बघून लिहायला लागले, तर अख्ख्या क्लासला सोड ना मोकळं मग, नाहीतर सगळी कॉप्या पुस्तकं आम्ही पाठवतो इथनं आमच्या आमच्या पोरांना, तू तिथं कर ऍडजस्ट. बाबांनो हे बरोबर आहे, झालं तर याच्यावर एक मोठा व्हिडिओ बनवूया दादा, नाही सोशल मीडियावर टाकणार आहे दादा, सोशल मीडियावर हा व्हिडिओ टाकणार आहे, सरळ सांगतो. त्यामुळं जी एक परिपत्रक आहे, मी प्रत्येक आपल्या टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअपला आणि हा व्हिडिओ आहे ना दादा इन्स्टाला वगैरे सगळीकडे टाकतोय, जेणेकरून पोरांना गोष्टी कळावं. जर तुमच्या इथं पेपरला काय गोंधळ होत असेल लगेच तक्रार करा दादा, त्या अधिकाऱ्यांना तिथं बोला, घाबरू नका. हा शेवटी तुमचा लढाई आहे, हे समजलं पाहिजे, तुम्हाला पण समजलं पाहिजे, मला पण समजलं पाहिजे.
आणि तो ग्राउंड चालू होता तेव्हा दारू पिऊन आला होता. तो का तुषारचा मेसेज आलाय. मग तुषार, तुम्ही आता का बोलता रे? ज्या गोष्टी आम्ही एकदा एखाद्या गोष्टी आम्हाला कळाल्या की आम्ही बोलतो, मग तुम्ही आता का बोलता? म्हणजे तुम्हाला लगेच त्या टायमाला बोलायला येत नाही का? सर असं असं झालंय, या गोष्टी अशा होत्या, मग गप का बसता तुम्ही यार? तुम्ही पण भावी पोलीस आहे, भावी अधिकारी आहे दादा. गप बसण्याचा अधिकार कोणाला दिलाय तुम्हाला? पोरग करतंय अभ्यास, इथं मारायला लागलंय. ठीक आहे, ह्याच्यावर एक सगळ्या डिटेलमध्ये व्हिडिओ, ते परिपत्रक दाखवतोय, त्यांची सगळ्यांची नावं दाखवतोय दादा. आणि अशा अधिकाऱ्यांनी जरा थोडं, तुम्ही पण पेपर देऊन पास झालेला आहे, तुम्ही कॉप्या देऊन पास झालेली माणसं नाही दादा. कशाला गोष्टी करताय? परिपत्रक आले दादा, निलंबन केलेलं डीजे रोहित. ठीक आहे, ह्याच्यावर आता एक संध्याकाळी एक मोठा व्हिडिओ ह्याच्यावर करेल दादा. एक शॉर्ट व्हिडिओ मी इन्स्टाला टाकतोय दादा. अशा गोष्टी थांबवा. आणि तुम्हाला पण, तुम्ही पण जिथं पेपर देताय तुम्हाला अशा गोष्टी कळाल्या तर तुम्ही गोष्टी कळवा. कसं आहे माहिती आहे, एका जर माणसाने पुढाकार घेतला तर बाकी सगळ्यांचं कल्याण होतं दादा. अशा गोष्टी नका करू, सगळ्यांना सांगतो, सहन करून घेऊ नका. जोपर्यंत तुम्ही सहन करून घेताय दादा, ह्या अशा गोष्टी होतात. हेच अधिकारी दादा काय करतात, दुसऱ्यांना मदत करतात. ह्याचा अर्थ सरळ सरळ तुम्हाला पण दिसतोय, मला पण दिसतोय दादा. हा अर्थ काय होतो? आता तुम्ही सुपरविजनला असाल, समजा तुम्ही भविष्यात पोलीस झालाय, सुपरविजनला असेल, तुम्ही स्ट्रिक्टच सोडणार वर्ग. मग तुम्ही जर नॉर्मल वर्ग सोडलाय म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो? पैसे घेतलेत का दुसरं काय सेटिंग होती, काय होतं म्हणायचं? ग बसायला जाऊ नका रे, 100 वेळा सांगतो यार. जरी ग्राउंडला काय झालं बोला, तुम्ही बोलतच नाही, ॲज it is सगळ्या गोष्टी हे करता. साधी गोष्ट आहे यार. ठीक आहे, चालेल. मी संध्याकाळी ह्याच्यावर दादा व्हिडिओ बनवतोय, सगळ्यांनी या, तुम्हाला सविस्तर ते परिपत्रक, त्या अधिकाऱ्यांची नावं वगैरे सगळे हे करतोय. गप बसत जाऊ नका जिंदगीत एकदा पण गप बसू नका. जिथं कोण अधिकारी चुकीचं वागत असेल ना दादा, बस. हा निलेश, मी तर ते म्हणतो तुम्ही इथं आता बोलायला लागला, मग तुम्ही ज्या त्यावेळी ज्या त्या गोष्टी का बोलत नाही? अशा गोष्टी अभ्यास तुम्हीच करता ना. आणि त्या अधिकाऱ्यांना पण, आता अधिकाऱ्यांना काय पैसा भेटलाय का मला तेच कळे नाही. आता पैसा भेटल्याशिवाय अशा गोष्टी करणं शक्यच नाही कोण. ठीक आहे, फक्त जरा थोडं सतर्क राहा. पेपरला जरा घोळ कुठं जर वाटत असेल तिथल्या तिथं तक्रार करा. ग्राउंडला जर तसं काय वाटत असेल तरी पण सांगा. तुम्ही बोलू शकत नसला तर मी बोलतो दादा, नका टेन्शन घेऊ. ठीक आहे भाऊ, एक व्हिडिओ टाकतोय नागपूर पोलीस भरतीच्या रिझल्टला का वेळ लागायला लागलाय ते. ठीक आहे भाऊ, ओके, भेटूया.